हरिओम. धौम्य ऋषींच्या पावन नगरीत श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थान या ठिकाणी शिवमहापुराण कथेचं आयोजन केलं होतं. आपण हा कार्यक्रम करताना आपल्याकडे 135 रुपयावरती हा कार्यक्रम चालू केला होता. या कार्यक्रमामध्ये सर्व भाविकांचे, भक्तांचे, परिसरातील पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे, माता परिवार, बंधू भाऊ सगळ्यांचे, सगळ्यांनी सहकार्याची भावना दाखवली, सगळ्यांनी सहकार्य केलं. या कार्यामध्ये ज्यांनी 1 रुपया दिला, ज्यांनी 1 रुपयापासून 1 लाखापर्यंत, 5 लाखापर्यंत ज्यांनी दान दिलं, त्या सर्वांचे ज्ञात अज्ञात, ज्यांनी नाही दिलं त्यांचे पण पुनश्च आभार, सगळ्यांचे आभार मानतो. भगवान रामेश्वराच्या दरबारात चालू असलेला शिवमहापुराण कथेचा कार्यक्रम सुखरूप निर्विघ्नपणे पार पडला. सर्व पंचक्रोशीतील सर्व संगमनेर अकोला तालुक्यातील भाविक भक्तांचे सगळ्यांचे पुनश्च आभार. या कार्यामध्ये मंडपवाले, आचारी, त्याच्यानंतर साऊंड सिस्टीमवाले, त्याच्यानंतर स्क्रीनवाले, त्याच्यानंतर डेकोरेशनवाले, त्याच्यानंतर बग्गीवाले, ज्यांनी सगळ्यांनी बँडवाले, त्याच्यानंतर जेवण काय असं सगळे परिवार, जे अन्नदाते असतील सर्व अन्नदात्यांचे, ज्यांनी अन्नदान दिलं या कार्याला सगळ्यात मोठं काम केलं असेल तर त्या अन्नदानवाल्यांनी केलं, त्या सर्व अन्नदात्यांचे पुनश्च आभार. त्यानंतर वाडेकरी ज्यांनी देणगी दिली त्या देणगीदारांचे, पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांचे, माता परिवार, बहीण भाऊ सगळ्यांचे लाख लाख आभार. येत्या 15 तारखेला कनकेश्वर देवस्थान पिंपळगाव कुंजीरा या ठिकाणी शिवलीला अमृताचं पारायण सोहळा होत आहे. तरी ज्या भाविकांना बसायचं आहे त्यांनी कनकेश्वर देवस्थान कुंजिरा या ठिकाणी 15 तारखेला सकाळी 8 वाजता जमायचं आहे. स्त्री पुरुष दोघांना पण बसता येणार आहे. तरी ज्या भाविकांना बसायचं आहे त्यांनी या कार्यक्रमासाठी बसावे. त्यानंतर या कार्यक्रमाच्या मिरवणुकीसाठी ज्या महिला परिवाराने, ज्या भाविकांनी, वारकरी संप्रदायाचे लोक सगळे असतील, जे छोटे मुलं असतील, माता परिवार असन, सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला, आस्वाद घेतला. मिरवणुकीमध्ये खूप नाचले, सगळ्यांनी त्याचा आस्वाद घेतला. त्या सर्व महिलांचे, माता परिवाराचे सगळ्यांचे आभार. या शिवमहापुराण कथेसाठी साधू संतांमध्ये श्री क्षेत्र नारायणपूर येथून टेंबे स्वामी, त्याच्यानंतर जनार्दन स्वामी आश्रम कोपरगाव या ठिकाणावरून रमेश गिरीजी महाराज आणि ज्यांच्या अशा वाणीतून आपण जे शिवमहापुराण कथा ऐकली ते स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या या पदस्पर्शाने या पुनीत भूमीमध्ये जो काही कार्यक्रम झाला या कार्यक्रमाचे हरिओम परिवाराच्या वतीनं सगळ्यांचे आभार. या कार्यक्रमासाठी हरिओम परिवारातील सर्व मुलांनी, पंचक्रोशीतील सर्व मुलांनी जे काही कष्ट घेतले, जे काही श्रमदान दिलं, आर्थिक मदत केली, त्या सगळ्यांचे आभार. ह्या कार्यक्रमासाठी लाख मोलाचं सहकार्य झालं ते म्हणजे गगनगिरी आश्रम कनोली या सर्वांनी कनोली आश्रमाचं फार मोठं लाख मोलाचं सहकार्य झालं. रवी भाऊ असतील, त्यांचा परिवार असेल, सगळा गगनगिरी आश्रमाचा सगळ्यात मोठा सपोर्ट या कार्यक्रमासाठी झाला, त्यांचे पण आभार. आंबोऱ्याचे आपले वाल्मिक महाराज, त्याच्यानंतर नीलकंठजी महाराज यांनी पण लाख मोलाचं सहकार्य केलं. त्याच्यानंतर दत्ता महाराज, स्वामी समर्थ केंद्र पळसखेडे येथील प्रदीपदादा सोनवणे यांनी पण आमच्यावरती कृपादृष्टी ठेवली, त्यांचे पण पुनश्च आभार. त्याच्यानंतर हा जो कार्यक्रम झाला आहे गुरुचरित्र पारायण सोहळा, याला रौप्य महोत्सव वर्ष पूर्ण 25 वर्ष पूर्ण झाले. रुद्रयाग, गुरुचरित्र पारायण सोहळा आणि शिवमहापुराण कथा निर्विघ्नपणे आनंदाने पार पडली. त्यामुळं सर्व पंचकृषी विनम्रपूर्वक सगळ्यांचे अभिनंदन करतो, आभार मानतो. काही चुकलं असेल तर तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून माफी मागतो. माफी असावी, माफी असावी.